नमस्कार मित्रांनो, P S I factory तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहोत ना भारतीय राज्यघटनेतील राज्याचा महाधिवक्ता म्हणजे ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट हे चॅप्टर बघणार आहोत. येणाऱ्या कंबाईन पूर्व परीक्षा आणि राज्य पूर्व परीक्षेसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण दरवर्षी याच्यावर एक ना एक प्रश्न विचारण्यात आलेला मित्रांनो. कारण मी जे ॲनालिसिस केले ना दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस सलग तीन वर्ष याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. जसं दोन हजार एकवीसला आहे ना, दोन हजार एकवीसला पण कोणती तरतुदी ह्या महाधिवक्ताच्या नाही आहेत असं एक होतं. नंतर दोन हजार तेवीसला होतं की याच्यापैकी कोणत्या गोष्ट तरतुदी बरोबर नाही आहेत असा एक प्रश्न दोन हजार तेवीसला होता, ते आपण पुढे चॅप्टरमध्ये बघणार आहोत. आणि दोन हजार बावीसला होतं की राज्याला एक महाधिवक्ता असावा हे कोणत्या कलमात नमूद केलेलं आहे, तर कलम एकशे पासष्टनुसार ते नमूद केलेले आहे, बरोबर. तर राज्याचा महाधिवक्ताचा अभ्यास करताना ना आपल्या एकदम शॉर्ट छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायचे, जेणेकरून ज्याच्यावर दरवर्षी प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर कलम एकशे पासष्ट मित्रांनो, बरोबर आहे. कलम एकशे पासष्ट नुसार एका म्हणजे प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा, म्हणजे राज्याच्या महाधिवक्ता पदाची तरतूद दिलेली, म्हणजे बरोबर एखाद्या राज्यासाठी महाधिवक्ता असावा ही पदाची तरतूद एकशे पासष्ट या कलमात दिलेली आहे. किंवा आपण हे बी म्हणू शकतो की प्रत्येक राज्याला एक महाधिवक्ता असावा या ही तरतूद कलम एकशे पासष्ट नुसार आहे. तर राज्याचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात ते काय असतात, सर्वोच्च कायदा अधिकारी विधिविषयक, बरोबर. म्हणजे जेवढे बी विधिविषयक कामं आहेत ना की हे आपले राज्याचे महाधिवक्ता करत असतात. हे मी नोट्स काढले त्याच्यातून आपण बघतोय. तर हे सर्वोच्च जे जे कायद्याचे कामं असतात ना की मग त्यात राज्यपाल जे काय कामे त्यांना सांगत असतो, मंडळाला वेगवेगळे सल्ले द्यायचे असतात, ती सगळी कामे ही महाधिवक्तांची असतात, बरोबर. तर मग त्यांची नेमणूक आहे ना, आता दोन हजार तेवीसला प्रश्न होता की त्यांची नेमणूक राज्यपालांमार्फत होते. महाधिवक्ताची नेमणूक करायची राहिली तर राज्यपालांमार्फत होते. आता दोन हजार तेवीसमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता की महाधिवक्तांची नेमणूक राष्ट्रपतीद्वारे होते, तर नाही, राष्ट्रपतीद्वारे आहे ना की भारताचे जे महान्यायवादी आहेत ना, अटॉर्नी जनरल, त्यांची नेमणूक होते. आणि जसं त्यांच्या पदाची तरतूद बघायला गेलं तर कलम शहात्तरमध्ये महान्यायवादी यांच्या पदाची तरतूद आहे आणि एकशे पासष्टनुसार आपलं कोणाची आहे तर राज्याच्या महाधिवक्तांची, बरोबर आहे. तर त्यांची तरतूद कोण करतं, राज्यपाल करतं. जर समजून घ्या महाधिवक्तांना राजीनामा द्यायचा झाला तर ते राज्यपालांकडे त्यांचा राजीनामा देऊ शकतात. आता नेमणूक नेमकी कोणत्या व्यक्तीची करत असतात या महाधिवक्ता पदावर, तर उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून न्यायाधीश असलेली व्यक्ती किंवा ज्यांनी न्यायाधीश म्हणून काम केलेलं बऱ्यापैकी खूप जास्त वर्ष उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयामध्ये, त्या व्यक्तीची नेमणूक इथं महाधिवक्ता म्हणून करण्यात येत असते. म्हणजे ज्याला विधिविषयक खूप जास्त ज्ञान आहे, बरोबर. आता त्यांचा पदावधी आहे ना की याच्यावरही प्रश्न आलेला आहे की नेमकं महाधिवक्तांचा कालावधी किती वर्षांचा असतो, तर त्यांच्या कालावधीविषयी घटनेमध्ये निश्चिती नाही आहे, म्हणजे ते किती दिवस राहू शकतात याच्याविषयी घटनेत बी नाही आहे, राज्यपाल बी त्यांची त्यांचं म्हणजे त्यांना किती दिवस पदावर ठेवायचं हे ठरवू शकत नाही किंवा मंत्रिमंडळाने. तर ते काय कारण माहिती आहे का, कारण त्यांना पदावरून दूर करण्याची पद्धत पण घटनेमध्ये नाही आहे, बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की राज्यपालांची मर्जी असेपर्यंत राज्यपालांची मर्जी असेपर्यंत ते पद धारण करू शकतात. आता राज्यपालांनी ठरवलं की काही कारणास्तव यांना या पदावरून दूर करायचे, तर त्यांना त्यावेळी आपला राजीनामा द्यावा लागतो. म्हणून कोण करू शकतो त्यांना दूर पदावरून, तर राज्यपाल करू शकतो, बरोबर. आता मंत्री, अजून एक गोष्ट आहे की बऱ्याच महाधिवक्तांची जी हे असते ना नेमणूक आहे ना, ही मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार होत असते. म्हणजे की एखाद्या मंत्रिमंडळाच्या जसं मंत्रिमंडळ आपल्या निर्मिती होत असते मंत्रिमंडळाची, त्या निर्मितीनुसार त्यांची नेमणूक होत असते. मग जेव्हा मंत्रिमंडळ बदलतं किंवा राजीनामा देतं एखादं मंत्रिमंडळ, तेव्हा महाधिवक्तांना बी राजीनामा द्यावा लागतो. का ही एक तरतूद येते, कारण मंत्रिमंडळाच्या भरोश्यावरच महाधिवक्तांची नेमणूक केली असते आणि ते नेमणूक राज्यपाल करतात, कारण राज्यपालाची सगळी कामे त्यांना मंत्रिमंडळाकडून मंत्रिमंडळांना सांगायची असतात की जे निधी विधिविषयक असतात, बरोबर. मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार त्यांची नेमणूक झालेली असते. म्हटलं ना की त्यांची नेमणूक, आता याच्यावरही प्रश्न विचारण्यात आलेला आहे, कदाचित दोन हजार चोवीसमध्येही प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणाच्या सल्ल्यानुसार त्यांची नेमणूक होते, तर मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार. आता जरी राज्यपालाला त्यांची नेमणूक करायची परवानगी हे असली, त्यांच्या हातात तेवढे हक्क असले, तरी काही वेळा मंत्रिमंडळ त्याचा निर्णय घेऊ शकतो की कोणत्या व्यक्तीला आपल्या राज्याचा महाधिवक्ता करावा. पगार म्हणजे भत्ते आणि पगारावर प्रश्न होता मित्रांनो की त्यांना पगार व भत्ते याची निश्चिती नाही, राज्यपाल जेवढा ठरेल तेवढाच पगार त्यांना भेटत असतो, म्हणून राज्यपाल निर्धारित करतील तेवढं मानधन त्यांना भेटत असतं, समजलं. आता कर्तव्य आणि कार्याविषयी बघायला गेलं ना मित्रांनो की राज्यपाल संदर्भित करतील अशा बाबींवर राज्य सरकारला सल्ला द्यायचे. आता मी म्हटलं ना की समजून घ्या, एखाद्या सरकारला काहीतरी विधिविषयक गोष्टी मांडायच्या आहेत, तर त्या विधिविषयक गोष्ट डायरेक्ट राज्यपाल ह्या यांना मांडू शकत नाही. कोणाला, आपलं जे एखादं सरकार असेल किंवा मंत्रिमंडळ असेल त्यांच्यापर्यंत ते मांडू शकत नाही. मग ते कोणा थ्रू मांडावं लागतं, तर आपलं महाधिवक्त्यांकडून किंवा राज्यपालांनी नेमणूक केलेली विधिविषयक सगळी कामं महाधिवक्त्यांना करावी लागतात. म्हणजे समजून घ्या की जी जी कामं आहेत आता विधिविषयक, ती सगळं कामे कोणाला करावी लागतात, महाधिवक्त्यांना करावी लागतात मित्रांनो, समजलं.
तर मित्रांनो, आपण आहे ना आता महाधिवक्ता यांच्या यांच्या पदाविषयी जे अधिकार आहेत ना त्यांना, की ते कोणत्या कोणत्या क्षेत्रात त्यांचे कामं करू शकतात याच्याविषयी थोडं बघणार आहोत. की राज्यातील आहे ना जे वेगवेगळे न्यायालय, बरोबर, राज्याच्या क्षेत्रातील, आता समजून घ्या तालुक्याचं न्यायालय घ्या, जिल्ह्याचं घ्या किंवा राज्याचं घ्या, म्हणजे उच्च न्यायालयापर्यंत सगळ्या न्यायालयात जाऊन त्यांना सुनावणी करण्याचा आणि त्यांना ऐकून घेण्याचा अधिकार आहे. आता समजून घ्या एखादी पार्टी काहीतरी गोष्टी कुठेतरी बिनसल्या आहे बुवा, समजून घ्या की किंवा एखादा माणूस त्याचं मत मांडत असताना की अपोजिशन पार्टीवाले त्यांना नीट काही गोष्टी सांगत नाही, मग त्यावेळी ते ऐकून घेण्याच्या गोष्टी किंवा दुसऱ्याला काही समजावून सांगण्याच्या गोष्टी, हे सगळे अधिकार त्यांना असतात मित्रांनो. म्हणजे ते राज्यातील कोणत्याही न्यायालयात जाऊन ते त्यांचे सुनावणी वगैरे करू शकतात, बरोबर. तसंच कलम एकशे सत्याहत्तर मध्ये आहे ना मित्रांनो, विधानमंडळ, विधानमंडळ म्हणजे जे दोन सदस्य सदन आहेत ना आपले, विधानमंडळ किंवा विधानमंडळ विधानसभा, ते दोन सदन आणि ते सदस्य असलेल्या समित्या, आता ते ज्या वेगवेगळ्या हे दोन सदन आणि वेगवेगळ्या ज्या समित्यांमध्ये ते सदस्य असतात ना की त्या, त्या, त्या ठिकाणी त्यांना बोलण्याचा व भाग घेण्याचा हक्क आहे. आता समजून घ्या की कलममधलं विधानमंडळ आणि विधानभवन घेतले की तिथे जाऊनही ते भाग घेऊ शकता, बोलू पण शकता, बरोबर आहे, कलम एकशे सत्याहत्तर नुसार आणि ते सदस्य असलेल्या समित्यांमध्ये. आणि कलम एकशे चौऱ्याण्णव नुसार त्यांना जे विधानमंडळाचे सदस्य आहेत ना त्याप्रमाणेच त्यांना विशेष अधिकार व संरक्षण प्राप्त करण्यात आले मित्रांनो. हा खूप जास्त I am P मुद्दा आहे, कदाचित या वर्षी तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारण्यातही येऊ शकतो. त्यामुळे याच्यावर जर फोकस केलं ना, कलम एकशे सत्याहत्तर नुसार जे दोन सदन आणि सदस्य असलेल्या समितीमध्ये त्यांना बोलण्याचा व भाग घेण्याचा अधिकार आहे आणि कलम चौऱ्याण्णव नुसार एकशे चौऱ्याण्णव नुसार त्यांना सदस्यांप्रमाणे विशेष अधिकार व संरक्षण प्राप्त आहे. अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे की महाधिवक्ता हा राज्याचे राज्य कॅबिनेट जे असतं ना त्याचा सदस्य नसतो, बरोबर आहे. फक्त ह्या ज्या गोष्टी आहे ना वरचे सदन वगैरे ते त्या अध्यक्ष असू शकतो, पण राज्य कॅबिनेट जे मंडळ असतं ना त्याच्यामध्ये ते सदस्य नसतात. आणि एक आहे की ह्या इथे ह्या सदनांमध्ये ते सदस्य जरी असले ना मित्रांनो तरी त्यांना तिथे मतदान करायची हा म्हणजे तिथे मतदान करायचा त्यांना हक्क नसतो, समजलं. तर ह्या एवढ्या गोष्टी आहेत ना की आपण याच्यामध्ये बघितलं की महाधिवक्त्यांविषयी, की महाधिवक्त्यांची नेमणूक कोणत्या कलमानुसार आहे, त्यांची नेमणूक कोण करतं, त्यांना राजीनामा कोणाकडे द्यायचा असतो, त्यांच्या नेमणुकीसाठी त्यांचे शिक्षणाची काय अट आहे, त्यांचा पदावधी नेमका किती आहे, बरोबर, त्यांचे भत्ते पगार कोण नियोजित करत असतं, त्यांचे कर्तव्य वगैरे काय आहेत आणि अधिकार, या सगळ्या गोष्टी आपण याच्यात अनुभवल्या आहेत मित्रांनो. आणि हे खूप जास्त महत्त्वाचं चॅप्टर आहे, दरवर्षी याच्यावर एक ना एक चॅप्टर येतो, बरोबर आहे. तसंच एकशे पासष्टच्या आजूबाजूला जर बघितलं ना की आजूबाजूचे जे कलम आहे ना ते पण आपल्याला लक्षात असायला पाहिजे. आता एकशे त्रेसष्ट जर म्हटलं तर मंत्रिमंडळ दर्जाच्या तरतुदी आहेत आणि कलम एकशे चौ चौसष्टमध्ये ना मंत्र्यांची नियुक्ती, पदावधी, जबाबदारी, पात्रता आणि शपथ व पगार या ज्या गोष्टी आहेत ना आपण पुढच्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत मित्रांनो. पण जस्ट तुम्हाला सांगितलं तर एकशे पासष्टच्या बाजूला त्रेसष्ट आणि चौसष्ट जर कलम असेल ना तर तुम्हाला कसा अभ्यासायचा आहे.